इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने शहरात विविध विकास कामे चालू आहेत. यामध्ये प्रामुख्याने शहरातील मोठे तळे सुशोभीकरण या कामाचा समावेश आहे. आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांनी मोठे तळे सुशोभीकरण या कामाच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. मोठे तळे सुशोभीकरण हे काम शहराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असल्याने सदर काम गुणवत्तापूर्वक करण्याच्या सूचना संबंधित मक्तेदारास तसेच शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर यांना दिल्या. त्याचबरोबर शहरातील वार्ड क्रमांक 9 मधील पाटीलमळा येथे सुरू असलेल्या रस्ता डांबरीकरण कामाचे आणि कामाच्या गुणवत्तेची सुद्धा पाहणी करून सदर काम करारातील अटी आणि शर्तीनुसार करण्याचे सक्त सूचना संबंधित मक्तेदारास दिल्या.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.